तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. अ, शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात जर आपण एकंदरीत विचार केला तर कांद्याचा बाजारभाव जवळपास पन्नास पंचावन्न रुपये प्रति किलोच्या आसपास तिथं गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जर आपण विचार केला ज्या शेतकऱ्यांचा लाल कांदा अ, सध्याच्या काळात शेतामध्ये आहे तर त्याची म्हणावं तशी साईज आपल्याला झालेली पाहायला मिळत नाही. जवळपास ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास कांदा जाऊनही जी कांद्याची साईज आहे तर ती होत नाही. कांद्याची साईज झटपट होण्यासाठी आपल्याला काय व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. सध्याच्या काळात जर तुमचा कांदा सत्तर दिवसाच्या पुढे असेल तर तुम्ही हे व्यवस्थापन निश्चित रूपामध्ये तिथं करू शकता आणि एकंदरीत जी काही कांद्याची साईज, कांद्याचा आकार, वजन वाढण्यासाठी तिथं आपल्याला मदत झालेली पाहायला मिळेल आणि लवकरात लवकर जो काही कांदा आहे तुमचा तर तो काढणीला आलेला तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे मी तुम्हाला फक्त विद्राव्य खतं इथं वापरण्याचा सल्ला देणार आहे, अ, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं असतात जे झटपट आपल्या कांदा पिकाला तिथं लागू होतील. अ, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पोटॅशियम सोनाईट या खताचा तिथं प्रति एकरासाठी दहा किलो त्याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून प्रति एकरासाठी तुम्ही पाट पाण्याच्या सहाय्याने तिथं सोडणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, पाट पाण्याच्या सहाय्यानेच किंवा तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा हे जे काही पोटॅशियम सोनाईट आहे प्रति एकरासाठी तिथं सोडू शकता किंवा डायरेक्ट पाण्यातून सोडलं तरी देखील चालेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे व्यवस्थापन असणार आहे तर ते म्हणजे आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला शंभर ग्रॅम तिथं वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला चमत्कार या हा जो काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे ज्याच्यामुळं कांद्याच्या पातीतला मानेतला रस कांद्यामध्ये उतरल. झिरो बावन्न चौतीस सोबत आपल्याला चमत्कार या पी जी आरचा वापर पंचवीस मिली तिथं प्रति पंधरा लिटरच्या फवारणी पंपासाठी करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीनं सध्याच्या काळात जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमच्या कांद्या पिकाची जी काही साईज, क्वालिटी, गुणवत्ता चांगली झालेली तिथं पाहायला मिळेल आणि लवकरात लवकर आपला कांदा पीक तिथं काढणीला येणार आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.